आज घरी पित्र आहे, त्याची तयारी चालू आहे. आतमध्ये भाज्या होत्या, त्यांनी बाहेर
मी मापून घेते ना मी इकडे.
<laughs> आई पण काम करते ते बर का.
हा मग आई सकाळ उठल्यापासून करीत तिथे.
आईनेच लय केले आहे का नाही?
मग सकाळी सकाळी गेला, आता किती चपात्या मारीत. हा, मग तसंच होतंय, चपात्याच मारायला लागत मला.
नको नको, तुमचा उद्या पहिला.
नाही पाहिला तो.
नाही नाही, त्यांचं नाही काढायचं.
तो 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 काढ म्हणा.
काल कांदे लावून मॅडम दमल्यात, आज काहीच करत नाही. नाही दिसत आहो काकू. व्हिडिओ दिसतंय का?
मस्त दिसतंय.
आतमध्ये फिरवलं.
ही आमची आजी सासू काकू. ही काकू. हा, आमची सासू लागली साडी नीट करायला. हे बघा, ही आमची राधा. जाऊ बाई, इकडं बघा. त्या आल्या टेस्टा टेस्टा.
ते बघ तिथे.
आज सासू काढ म्हणत, आम्ही नाचू नाही तर एवढा स्वयंपाक करीती. असं सांग ना.
असं सांगते.
तुला
गरम आहे ना?
केली तर ठेवते.
बाई कशी स्माईल. नक्की कुठं व्हॉइस ओव्हर करावा काहीच कळत नाहीये, कारण का सगळेच जण चांगलं चांगलं बोलतात आहे व्हिडिओमध्ये. म्हटलं आता व्लॉगला व्हॉइस ओव्हर तरी काय करावं, पण केलाय थोडाफार.
डबल दिवसान नाही आहे नाही बघ ना.
पित्राच्या दिवशी घास टाकायची आमच्याकडे अशी पद्धत आहे. तुमच्याकडे जर वेगळी पद्धत असेल तर मला नक्की सांगा कमेंट करून.
आली राणी मुखाची नथी, कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखाची नथी, त्या नथीनं मारली मिठी मला, त्या नथीनं मारली.
ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सो असा होता माझा आजचा दिवस. चलो बाय.